स्वराज्याच्या तेजाला उजाळा देण्यासाठी, शिवभक्तांच्या श्रद्धेचा दिवा प्रज्वलित करण्यासाठी किल्ले रामशेजवर पाचशे एक्कावन्न दिव्यांच्या प्रकाशात दीपोत्सव साजरा करण्यात आला. सकल मराठा परिवाराच्या वतीने प्रत्येक वर्षी किल्ले रामशेजवर दीपोत्सव साजरा करण्यात येतो.
जय शिवराय, जय शंभूराज. सकल मराठा परिवार नाशिक व सह्याद्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने किल्ले रामशेज या ठिकाणी शेकडो पणत्यांची उजळणी केली. त्यामध्ये आपण पारंपरिक वेशभूषा धारण करून रांगोळी त्या ठिकाणी काढण्यात आली व फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये किल्ले रामशेज उजळून निघाला. हजारो माव मावळ्यांच्या प्रा प्राणाची आहुती दिलेल्या हजारो मावळ्यांना या ठिकाणी आठवण्यात आले. त्यामध्ये <clears throat> Sahyadri प्रतिष्ठान यांच्या अंतर्गत यांनी वेश पारंपरिक वेशभूषा करून त्या ठिकाणी पारंपरिक वाद्य वाजवण्यात आले आणि सकल मराठा परिवाराने त्या ठिकाणी टेंबे व मशाली जाळण्यात आल्या. या अंतर्गत वयोवृद्धापासून तर लहानांपर्यंत प्रत्येकजणांनी याचा आनंद घेतला. ज्यावेळेस आपण घरामध्ये दिवाळी मानतो, ती दिवाळी ह्या स्वराज्यासाठी आपली दिवाळी त्यावेळेस मावळ्यांनी कुठेतरी स्वराज्यासाठी घालवली आहे. म्हणून त्या मावळ्यांना व शिव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूजी महाराज यांना स्मरून ह्या किल्ले रामशेजवरती आपणाला माहीत पाहिजेत की स स सकल मराठा परिवाराने दिवाळी ही रामशेजवरती साजरी केली. ह्या साजरीकरणामध्ये असंख्य मावळ्यांचे या ठिकाणी सहकार्य लाभले. धन्यवाद.
आपण दरवर्षीप्रमाणे जशी घरात दिवाळी साजरी करतो तशी रामशेज किल्ल्यावरती दिवाळी साजरी करण्यात आली. तेथे दिवे लावण्यात आले. सकल मराठा परिवार या समस्त परिवार मंडळांनी सगळ्यात तिथं दिवे लावण्यात आले.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा परिवाराच्या वतीने किल्ले रामशेजवरती दिवाळी साजरी करण्यात आली. त्यामध्ये हजारो पणत्या जाळून, पन्नास टेंबे जाळून, त्यानंतर म मशाली, फटाक्यांची आतषबाजी, रांगोळ्या काढून तिथे मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी करण्यात आली. स्वराज्याच्या रक्षणासाठी आणि स्वराज्याच्या हजारो मावळ्यांच्या आठवणीत यावर्षी दिवाळी किल्ले रामशेजवरती साजरी करण्यात आली.
जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षी ज्याप्रमाणे आपण घरात दिवाळी साजरी करतो तशीच आम्ही रामशेज किल्ल्यावरती दिवाळी साजरी केली सकल मराठा परिवारसोबत.